नानाभाऊ.
अध्यक्ष महाराज, ओला उबर अ, ज्या बसेस चाललेल्या आहेत बिना परवानगीनं, त्याबाबतचं मी सातत्यानं मागच्याही आठवड मागच्याही दिवसामध्ये मी हा प्रश्न उपस्थित केला होता. या पद्धतीच्या बिना परवानग्या गाड्या या मुंबई शहरामध्ये आणि अ, मुंबई उपमहानगरामध्ये चालू आहेत. पण अध्यक्ष महाराज, या ठिकाणी असं दिसतं की शासन तरच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का? अध्यक्ष महाराज, ह्या बिना परवानगीच्या गाड्या चाललेल्या आहेत, त्याच्यात दोन अ, गोष्टीचं नुकसान होते आहे. एक तर शासनाच्या तिजोरीमध्ये येणारा पैसा त्या ठिकाणी थांबतो आहे आणि उद्या काही घटना झाली तर तिथं जनतेच्या सुरक्षिततेचाही प्रश्न निर्माण होणार आहे. मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महाराज सरकारला सरकारने याचं निवेदन केलं पाहिजे की हे चाललं काय या मुंबई शहरामध्ये, मुंबई उपमहानगर पाल याच्यामध्ये जिथं सरकार बसते तिथं अनाधिकृतपणानं या पद्धतीच्या उबेर कंपनी आणि दुसऱ्या कंपन्या ज्या पद्धतीनं बिना परवानगीनं शासनाच्या कुठल्या परवानगी नसताना सुद्धा या ठिकाणी त्यांच्या सेटर बसेस चाललेल्या आहेत. पहिलेच मुंबई शहरामध्ये वाहतुकीची कोंडी आहे. आम्हालाच आपल्या इथं विधानसभेत यायला अध्यक्ष महाराज जो दहा मिनिटाचा रस्ता आहे तिथं आम्हाला प-, एक अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास लागतात अध्यक्ष महाराज. आणि मग या सगळ्या ट्रॅफिकचं नियोजन आपल्याजवळ आहे का? या बसेस कोणाच्या चाललेल्या आहेत, कोणाच्या आशीर्वादाने चाललेल्या आहेत, याचं उत्तर आम्हाला सरकार देणार की नाही देणार? आणि काय मुंबईकरांची कोंडी करायचा प्रयत्न आपण करताय का? कोणाच्या संगनमताने ह्या गाड्या चाललेल्या आहेत, उबेरच्या असतील किंवा प्रायव्हेटच्या चाललेल्या असतील, कोणा अजून दुसऱ्या कंपन्या असतील, ह्या कोणाच्या परवानगीनं चाललेल्या आहेत, याचं उत्तर आम्हाला सरकारने दिलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, हे मुंबईकरांना ट्रॅफिकमध्ये गुदमरून यांना, अ, सगळ्या ट्रॅफिकमध्येच या मुंबईकरांनी राहावं अशा पद्धतीचं काही प्रयत्न या शासनाच्या माध्यमातून चाललेला आहे का, याचं निवेदन आम्हाला सरकारने करावं, ही मागणी मी आपल्याच्या माध्यमातून करतोय अध्यक्ष महाराज.
जय.